नमस्कार, Travel with NIL या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर खूप दिवसानंतर फूड ब्लॉग्स बनवत आहोत. आत्ता मी आहे पुरंदर तालुक्यातील नीरा येथे. नीरा बारामती आणि पुरंदर याच्या सीमारेषेवरचं असणारं गाव नीरा. या गावामध्ये तुम्हाला एक अप्रतिम अशी आज मिसळ टेस्ट करणार आहोत आपण. निऱ्यामध्ये पुण्याचे पदार्थ म्हणजे बर्गर, सँडविच, मोमोज, पिझ्झा हे जे डिशेस आहेत, या मेट्रोपॉलिटन सिटीच्या डिशेस आपण यांचा अनुभव हा पुरंदरमध्ये, तेही निऱ्यामधले म्हणजे एका गावामध्ये अशा पद्धतीच्या डिशेस मिळतात, हे एक तसं आश्चर्यच म्हणावं लागेल. आज आपण आहोत अ, नीरा बारामती रोड. हा जो नीरा शहरातील नीरा बारामती रोड आहे, या नीरा बारामती रोडच्या तिथं जे डी मॉल किंवा जे डी मेड प्लस आहे, त्याच्या शेजारी असणारं JD CAFE. या जे डी कॅफेमध्ये आज आपण भेट देणार आहोत आणि अ, या जे डी कॅफेमध्ये नेमके काय काय पदार्थ मिळतात आणि येथील मिसळ जी आहे, ही अस्सल मांडकी मिसळ जी आहे, या अस्सल मांडकी मिसळची टेस्ट घेणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. Travel with NILच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे आणि नीरा येथील फेमस JD CAFE या कॅफेमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत जे डी कॅफेचे ओनर किरण सर आणि सुमन मॅडम. नमस्कार सर. अ, तर आज आपण ह्या जे डी कॅफेला भेट देणार आहोत. तर सुरुवातीलाच अ, काय ॲड्रेस आहे हा एकदा किरण सर सांगतील. सर, क- जर अ, हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रेक्षकांना जर तुमच्या जे डी कॅफेमध्ये यायचं असेल तर कसं यायचं?
अ, नीरा बारामती रोड, वार्ड नंबर चार, जे डी मॉल शेजारी, मेडप्लसच्या खाली बेसमेंटला.
बर बर ॲड्रेस सर्वांच्या लक्षात आलाच असेल. आणि आता अ, कॅफेमध्ये जाण्या अगोदरच काय स्पेशालिटी आहे जे डी कॅफेची हे सुमन मॅडम सांगतीलच. मॅडम, काय स्पेशालिटी आहे?
आमच्याकडे तंदूर pizza, cheese sandwich, cheese burger, momos, paneer momo आणि अ, आपले प्लेन मोमो आणि स्पेशल आमची मांडकी मिसळ म्हणून एक स्पेशालिटी आहे आमच्या कॅफेची.
बर तर अ, हे सर्व पदार्थांसोबत अजूनही भरपूर पदार्थ आहेत, पण हे जे सांगितलेले आहेत हे स्पेशल ट्रेंडिंगमधले या ठिकाणच्या डिशेस आहेत. तर जे डी कॅफेला नक्की भेट द्या आणि किरण सर आणि सुमन मॅडम तुमच्या स्वागतासाठी या ठिकाणी तयार आहेतच. चला तर भेट देऊया जे डी कॅफेला.
काय ते खाती वाटतं.
तर माझ्यासोबत आहे एक छोटीशी परी सानवी आणि ही सानवी काय म्हणते ते एकदा प्रेक्षकांनी ऐकावं. काय बघा.
कॅफेला
कोणत्या कॅफेला? ती म्हणते JD CAFEला भेट द्या. तर प्रेक्षक मित्रांनो, एक छोटीशी परी, गोड परी तुम्हाला आमंत्रण देते, एकदा नक्की JD CAFEला भेट द्या. आपण JD CAFEमध्ये ज्यावेळी येतो तर आतला जो कॅम्पस आहे, हा कॅम्पस, हा टोटल ॲम्बियन्स बघितल्यानंतर तुम्हाला एक वेगळाच फील येईल. म्हणजे तुम्ही असं कल्पना सुद्धा करू शकत नाही की तुम्ही पुरंदर तालुक्यातल्या एका गावामध्ये, म्हणजे निरा तसं आता शहराकडे वाटचाल करत आहेत, हळूहळू नगरपंचायत म्हणा, नगर परिषद म्हणा, या बाजूला वाटचाल करते, पण तरी देखील ग्रामीण भागामध्ये एक असा लुक असणारं हॉटेल किंवा कॅफे असू शकतं हे तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, एक अप्रतिम असं ॲम्बियन्स आहे, खूप छान पद्धतीने डेकोरेटेड केलेलं आहे. आणि पुण्याचा अगदी आपण म्हटलं की एखाद्या एस पी कॉलेज असेल, फर्ग्युसन असेल किंवा सिम्बॉसिस असेल, अशा कॉलेजच्या ठिकाणी ज्या पद्धतीने कॅफेज असतात अशा पद्धतीने हा लुक दिलेला आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर अतिशय मस्त अशी खेळती हवा, सूर्यप्रकाश आणि लुक हा अप्रतिम आहे. तर आहे हे जे आहे JD CAFEचे सिटिंग अरेंजमेंट जर बघितली तर ज्या पद्धतीने ह्या खुर्च्या, टेबल्स आणि यांची जी रचना केलेली आहे, हा जो इंटेरियर आहे हा खूप अप्रतिम आहे. तर एक नजारा आपण पूर्ण या कॅफेचा बघूया.
नीरा येथील J D K J D cafe आणि या जे डी कॅफेमध्ये मिळणारी मांडकी मिसळ, या मांडकी मिसळचे जो रस्सा आहे तो कसा तयार होतो हे आता आपण बघणार आहोत. अ, आपल्यासोबत आहेत मांडकी अ, मिसळ बनवणारे किंवा जे डी कॅफेच्या ओनर सुमन मॅडम आहेत आणि या सुमन मॅडम आज हा रस्सा बनवणार आहेत. तर या अ,
पहिला पुण्यात व्यवसाय लॉकडाऊनमुळे तो बंद झाला.
बर बर पुण्यामध्ये कुठे होता?
त्याचे पुणे टिळक रोडला होता.
तिथे या याच नावाने होता?
कपड्याचा नाही नाही कपड्याचा होता.
बर,
ते लॉकडाऊनमुळे बंद झाला, त्यामुळे इकडे गावी शिफ्ट झालो.
मग तुम्ही डायरेक्ट स्विचच केलं, कपड्यातून डायरेक्ट हॉटेलिंगमध्ये आलाय.
हां, स्विच हां स्विच केलं.
बर
मी म्युच्युअल फंडमध्ये बुकगंगा डॉट कॉममध्ये ई बुक डेव्हलपर म्हणून काम केलेलं आहे.
बर बर
ते झालेलं आहे. पण इथे I T कंपनीचा सोर्स नसल्यामुळे कुकिंगमध्ये आवड होती म्हणून या साईडला.
हा, पुरंदरमध्ये काहीच नाही. मग हे कुठे शिकला तुम्ही पिझ्झा, बर्गर, सँडविच, मोमोज?
नाही, मग खाण्याची पण आवड आहे आणि बनवण्याची पण आवड आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी सर्च करत हां खूप <laughs> व्यावसायिक झाले.
अरे बर, म्हणजे खवय्ये असल्यामुळं कुक झालाय आणि हॉटेल व्यावसायिक झालाय आता. बर बर
<laughs> इथे सर्च केलं पण एकही जॉब भेटला नाही I T कंपनीत. म्हणजे तिथे प- वीस हजाराचा जॉब सोडून इथे पाच हजाराचा करण्यापेक्षा मी स्वतःचा हां स्वतःचा बिझनेस चालू केला.
बर. नाही, आणि कामगार म्हणून काम करण्यापेक्षा मालक होणं कधी चांगलं. ओके.
पती पत्नी मिळून हे करतायत.
हो.
अ, तुमच्याकडे किती कामगार आहेत आता?
आता दोन कामगार आहेत.
बरं, म्हणजे तुम्ही आता अ, एक एम्प्लॉई ते मालक झालाय आणि आता तुम्ही व्यवसायातून तुम्ही रोजगार मिळ- पुरवतायत.
व्यवसाय रोजगार देतोय.
वा, एक अप्रतिम आनंद असेल ज्यावेळी तुम्ही एक सकाळी अकरा ते बा पाच किंवा एक ड्युटीचा टायमिंग, बॉस कोणतरी विचारतोय.
सकाळी सा आता सात ते अकरा ड्युटी चालते आमची.
बर,
संध्याकाळी बारा वाजता सगळं पूर्ण क्लिनिंग होईपर्यंत.
आणि रात्री बारापर्यंत?
हां, बारापर्यंत.
बर, आणि सकाळी किती वाजता चालू करता परत?
साडेसात वाजता ओपन करतो, पण उठायला आम्हाला साडेपाच वाजता लागतं प्रिपरेशनसाठी.
साडेसात वाजता. बरं, बापरे.
<laughs>
आणि ज्यावेळी तुम्ही जॉबला होता त्यावेळी काय टायमिंग होतं?
त्यावेळेस नऊ ते सहाचा जॉब होता.
नऊ ते सहाचा. पण ते जे प्रेशर किंवा ते जे त्याऐवजी हा फील काहीतरी वेगळा असेल.
वेगळा आहे.
बरं, पण नेहमीच म्हणतो की जिजाऊच्या लेकी जिजाऊच्या लेकी, तर एक स्त्री जर न- आपल्या एक पत्नी जर पतीला साथ द्यायला उभं राहिली तर कशा पद्धतीने एक चांगला व्यवसाय उभा राहू शकतो, याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे JD CAFE Nira. आता आपण जर बघितलं तर सुमन मॅडम ह्या त्यांच्या प पती जे आहेत त्यांच्यासोबत म्हणजे एक कामगार ते मालक असा हा प्रवास आहे. आणि लॉकडाऊनमध्ये व्यवसाय बंद पडला तरीसुद्धा हार न मानता नव्याने उभारी घेऊन पुन्हा एकदा त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि अतिशय यशस्वी रीतीने हा व्यवसाय त्या आता निरा येथे JD कॅफेच्या माध्यमातून करतायत. अं, तर आता JD कॅफेमध्ये असणारी मांडकी मिसळ ह्याची डिश तयार होतीये. आपण मागाशी बघितलं त्याप्रमाणे आता रस्सा तयार झालेला आहे आणि मटकीचा जो रस्सा आहे हा मेन पार्ट असतो, तो तयार झाल्यानंतर आता कस्टमरला ती डिश कशा पद्धतीने तयार करून सर्व केली जाते हे आता आपण बघणार आहोत. अं, तर सुमन मॅडम, तुम्ही सांगा आम्हाला काय काय ऍड करणार आहेत आता तुम्ही?
मांडकीमध्ये तीन मिसळ आहेत.
बरं बरं, ओके.
एक साधी, स्पेशल आणि थाळी मिसळ. त्यातले आपण स्पेश
साधी मिसळ जी आहे ती काय रे डिश आहे रेट?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. त्यानंतर
स्पेशल मिसळ पंच्याहत्तर आणि थाळी मिसळ शंभर रुपये.
बरं, साधी मिसळ पन्नास, स्पेशल मिसळ पंच्याहत्तर आणि थाळी मिसळ म्हणून एक आहे ती शंभर रुपये.
पंच्याहत्तर ही शंभर रुपये.
ओके.
त्यातली आपण आता स्पेशल मिसळ करत आहोत.
स्पेशल मिसळ म्हणजे जी पंच्याहत्तर रुपये अ, जी स्पेशल मिसळ आहे ती आता आपण बनताना बघणार आहोत.
पंच्याहत्तर वाले.
हं.
हे मिक्स फरसाण आहे. त्याच्यानंतर आपण त्यात रस्सा टाकणार आहे. थोडीशी तरी, स्पून लावायचे, मोठी शेव, ते हां दही,
अच्छा, दही अगोदरच टाकताय तुम्ही? ओके,
ते गुलाबजाम आहे त्याचा कॉर्नर कापून घेतोय.
बर, असं का बरं?
त्याच्यावरती चेरी लावायची ना आपल्याला, ते पडू नये म्हणून कॉर्नर कापायचा आहे त्याचा.
ओके ओके ओके, बर बर बर.
दही, त्याच्यावरती चेरी लावूया आपण, त्याच्यावरती तीळ, बारीक शेव, खोबऱ्याचा खीस आणि लास्टला कोथिंबीर.
अप्रतिम डिश. <laughs> Travel with NIL च्या माध्यमातून खूप साऱ्या मिसळ हाऊसच्या मिसळ ह्या प्रेक्षकांसाठी आणल्यात. पण मॅडम, तुम्हाला खरंच आवर्जून सांगावं असं वाटतं की ही जी बनवायची पद्धत आहे ही खरंच युनिक आहे आणि Travel with NIL च्या प्रेक्षकांसाठी ही खरंच वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजे मिसळ विथ दही, म्हणजे दह्याची वाटी घेऊन मिसळ दही किंवा दही मिसळ हा प्रकार ठीक आहे, पण हे जो बनवण्याची पद्धत आहे यामागे काय सिक्रेट आहे की तुम्ही आता आम्ही बघितलं दही घेतलं, त्यानंतर मग गुलाबजामुन ठेवलं, परत त्याच्यावरती हे केलं, मग हे काय कारण आहे का हे तुमचं सिक्रेट आहे?
मिळते. हे आमचं सिक्रेट आहे.
हे JD CAFEचं मिसळचं सिक्रेट आहे. पण ही खरंच अप्रतिम डिश आहे, दिसायला पण तुम्ही बघू शकता अप्रतिम दिसतीये मिसळ, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. एखादा पदार्थ बघितल्यानंतर जर आपल्याला अशी पोटात जाम भूक लागलेली असेल आणि जर समोर अशी मिसळ आली ना तर खरंच माझ्यासारखं खवय्या तर तुटून पडेल त्याच्यावरती.
प्लेट पाव गरम केलेले
ओके,
आणि कांदा आणि लिंबू वाटी.
ओके, प्लेट तयार झाली. आपण आता JD CAFEमध्ये आहोत आणि माझ्यासोबत जे ग्राहक आहेत ते आता जर बघितलं तर त्यांनी आता मुळात कॉफी ऑर्डर केलेली आहे, पण या अगोदर तुम्ही मिसळची टेस्ट घेतली, कशी वाटली मिसळ?
misal pav. हो, मिसळची म्हणजे एक नंबर.
काय
आता ही आमची तिसरी चौथी वेळ आहे मध्ये आम्ही काम करतो
बरं,
आणि इथं राहायला मुलं आम्ही मुंबईचे आहोत, मुंबई पनवेल.
मूळ कुठले आहात तुम्ही? मुंबईच्या. काय मुंबईचे ग्राहक म्हटलं की अस्सल खवय्ये म्हणून मानले जातात, पुणा आणि मुंबई असं, तर काय JD CAFEची ही जी मिसळ खाल्ल्यानंतर काय वाटतंय?
हां, खूप विशेष म्हणजे मुंबईपेक्षा म्हणजे अलगच त्याची टेस्ट आहे. एकदम चांगलं, म्हणजे एकदम बेस्ट वाटलं.
बेस्ट वाटलं.
बेस्ट वाटल्यामुळेच आम्ही आज आमची चौथी वेळ आहे, नाहीतर आम्ही इकडे आता ही आमची इथे एक वेळ आलो आणि एक वेळ आल्यानंतर दोन, दुसरी वेळ, तिसरी वेळ, चौथी वेळ, असं वाटतंय का यावंसच वाटतंय.
चौथी.
हप्त्यातून असं दोन वेळा यावंसं वाटतंय, असं यांचं एक वैशिष्ट्य आहे.
बर बर बर. मुंबईच्या ग्राहकांची ही प्रतिक्रिया आहे. तुम्हाला केला आहात आता निऱ्यामध्ये जी तुम्ही JD CAFEची ही मांडकी मिसळची टेस्ट केली, काय स्पेशल वाटलं मिसळमध्ये?
मिसळमध्ये खायला फरसाणमध्ये क्वालिटी आहे, फरसाणची क्वालिटी आहे. मिसळमध्ये फरसाणची क्वालिटी असेल तर मिसळला टेस्ट असते.
ओके.
आणि जेवढे आम्ही मिसल खाल्ल्यात निऱ्यामध्ये, एवढी क्वालिटी कुठंच भेटली नाही आम्हाला.
बर.
इथंच फर्स्ट क्वालिटी भेटलेली आहे आणि ही चौथी वेळ आमची इथे खायची.
बर, तुम्हाला कशी वाटली मिसळ?
मला तर लय चांगली वाटली. माझी पहिल्यांदा आहे आज यांच्या सा साहेबांसोबत मी पहिल्यांदा आलो इथं.
बर, तुम्ही मूळ मुंबईचेच आहात?
हा, मुंबईचे.
बर, एकंदरीत टेस्ट खूप छान वाटले.
हां, निर्यात जेवढ्या निर्यात दुकान आहेत ना, त्याच्याशी भारी क्वालिटी भारी आहे इथे.
तर माझ्यासोबत आहेत मुंबईचे हे जे कस्टमर आहेत आणि यांनी JD CAFE हे निवडलेलं आहे. आता एक काही ऑफिशियल वर्कसाठी ते या ठिकाणी आलेले आहेत म्हणतात आणि जवळजवळ ही तिसरी ते चौथी वेळ आहे, म्हणजे मुंबईच्या ग्राहकांच्या पसंतीला उतरणारी JD CAFEची मांडकी मिसळ आहे. आपण अजून जे ग्राहक आहेत, कस्टमर्स आहेत, त्यांचे देखील रिव्ह्यू घेऊयात. धन्यवाद. निरातील JD CAFE या ठिकाणचे कस्टमर आहेत, त्यांचे रिव्ह्यू आपण घेतो आहोत. JD CAFEचं एक खासियत ही आहे की फॅमिली कस्टमर जे आहेत ते मोस्ट प्रेफरन्स देतात JD CAFEला. आता माझ्यासोबत देखील आहेत. काका नमस्कार, का कुठून आलेला आहात तुम्ही?
नमस्कार. खंडाळावरून आलं.
खंडाळा म्हणजे मुंबई?
नाही नाही, खंडाळा.
खंडा,
खंडाळा,
हां, शिरवळ खंडाळा.
परगाव खंडा.
शिरवळ खंडाळा. बरं, मूळ कुठले आहात तुम्ही?
मूळ खंडाळा.
मूळ खंडाळ्याचे आहात. काय कशी वाटली JD CAFEची ही मांडकी मिसळ?
क्वालिटी आहे.
बरं, टेस्ट कशी वाटली?
टेस्ट चांगली आहे त्याची.
चांगली आहे.
फरसाणा फरसाणाची टेस्ट आहे.
बरं, काय स्पेशालिटी काय वाटते?
पावाला कधी असं लावून देत नाहीत कोणी.
बरं, बटर.
बटर ते ते सुद्धा आहे नाही त्याला.
ओके. म्हणजे इतर जे मिसळ हाऊस आहेत ते देत.
इतर मिसळीत कधी असं नसतं.
बर,
पाव पण मोठे आहेत.
हां,
फरसाणा बी चांगला आहे त्याचा.
फरसाण चांगला आहे, पाव चांगले आहेत. तुम्हाला कशी वाटते मिसळ?
क्वालिटी आहे. रस्सासुद्धा त्याचा टेस्टी आहे.
मला तर एक नंबरच वाटतं, एक नंबर क्वालिटी.
बर, काय स्पेशालिटी काय वाटते?
म्हणजे फरसाण छान आहे आणि ऑइल ऑइल जे आहे ना, त्यांनी काही त्रास होत नाही. माझा अनुभव आहे आतापर्यंत.
हा, म्हणजे जी जनरली स्पायसी किंवा मिसळ जर खाल्ली तर एक जळजळ होते, एक ऍसिडिक हे होतं.
ऑइल ॲसिडिटी होते, पण ह्यानी होत नाही.
हां, ओके.
आणि ह्यांचे पाव ना बटर लावलेले असतात. दुसऱ्या हॉटेलमध्ये पाव नसतात बटर लावलेले.
बर
आणि कोल्ड कॉफी पण ह्यांची खासियत आहे, मस्तच आहे जेडी कॅफेची.
बर बर.
आणि बाकीचे पण पदार्थ खूप छान आहेत. मी तर फॅन झाली JD CAFEची. <laughs> एक नंबर,
ते म्हणतात फॅन झालेले आहेत आणि
एकदम रोज असेल तरी चालेल मला.
गृहिणी गृहिणींची ही जी प्रतिक्रिया आहे, कारण ज्या स्वतः काही पदार्थ बनवतात त्या महिलांच्या प्रतिक्रिया ह्या खूप काही बोलणाऱ्या असतात आणि त्याच ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत JD CAFEच्या मिसळच्या. तर मित्रांनो, Travel with NILच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील नीरा या गावातील JD CAFE या कॅफेमध्ये सर्व डिश ज्या फेमस आहेत, म्हणजे यापेक्षा खूप मोठी रेंज आहे. ब्रेकफास्ट असेल म्हणजे नाश्ता असेल आणि त्या म्हणजे आधुनिक पदार्थ म्हणजे पिझ्झा, बर्गर, सँडविच, मोमोज यासोबत माझ्याकडे एक कोल्ड कॉफी या ठिकाणी ठेवलेली, यासारखे अनेक पदार्थांची रेलचेल आहे. परंतु त्यापैकी काही सिलेक्टिव्ह आपण घेतलेले आहेत की जे ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे ज्यांना ग्राहकांचा प्रचंड उदंड असा प्रतिसाद मिळतो. तर माझ्या या बाजूला जर आपण सुरुवात केली कोणकोणते पदार्थ आहेत, तर यामध्ये आहे स्पेशल मिसळ, मांडकी मिसळ, जी मांडकी मिसळ आपण बघताय की कशा पद्धतीने अगदी अप्रतिम असं गार्निश केलेलं आहे त्यावरती. आणि आपण डी डिश बनवली, ती डिश बनवताना देखील बघितलं की कशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही दही मिसळ ऐकली असेल, पण मी आत्ता प्रथम जर बघतोय तर या पद्धतीचं गार्निश केलेली मिसळ ही मी तरी आत्ता म्हणजे जसं फूड ब्लॉगिंग आपण मी चालू केलंय त्यामध्ये प्रथमच बघतोय. त्यामुळं डिश इतकी अप्रतिम आहे, जसं मागाशी मी म्हटलं की पोटात जर खळबळून भूक लागलेली असेल ना तर या मिसळवरती नक्कीच तुटून पडूया. सुरुवात करूया आपल्या लाडक्या मिसळपासून आणि एकदा मिसळची टेस्ट बघूया. प्लेट बघा एकदा छान कशी नटलेली सजवलेली अशी ही मांडकी मिसळ जी JD CAFE Nira येथे आहे. तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, माझ्याही तोंडाला सुटलेलं आहे आणि भूक लागलेली आहे. तर बघूया एकदा काय कशी टेस्ट आहे. तर मिसळ म्हटलं की लिंबू आणि लिंबाची फोड ज्यावेळी त्यावरती पिळली जाते त्या लिंबाची जी टेस्ट आहे, मग तो कांदा, कांदा महाग आहे पण इथं मुबलक प्रमाणात मिळतो. परत ती तक्रार करू नका की JD CAFE मध्ये आलो तुम्ही सांगितलं आणि सर्व काही मुबलक प्रमाणात मिळतंय. अगदी कोथिंबीर वगैरे वगैरे मस्त बारीक शेव गार्निश केलेली आहे आणि चेरी ठेवलेली मिसळ ही मी पहिल्यांदाच खातोय. तर ही जी मिसळ आहे या मिसळचा पहिला बाईट हा जो असतो ना, हेच काहीतरी असतं की ज्यावेळी जिभेवरती पहिला बाईट मिसळचा ठेवला जातो ना आणि पोटात भूक लागलेली असती त्यावेळी जो फील येतो ना तो शब्दात तुम्ही सांगूच शकत नाही. तर तोच फील मी पण घेतोय आता. वाव, अप्रतिम. आतापर्यंत जेवढ्या काही मिसळ टेस्ट केल्यात ना त्यापैकी सर्वात युनिक अशी ही टेस्ट आहे. आणि मला सर्वात महत्त्वाचं बघायचं की हिला जरा बाजूला ठेवू, ही नंतर खाऊ. आणि हे माझं मेन अट्रॅक्शन आहे की दही विथ गुलाबजामुन विथ मिसळ काय आहे नेमकं. कडक नाद भरी. जर समजा तुम्ही पुरंदर तालुक्यात आलेत आणि निऱ्यामध्ये आलेले असाल तर निऱ्यामध्ये आल्यानंतर जर JD CAFE ची मांडकी मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही काय खाल्लं? नाश्ता करायचा असेल, मिसळ खायची असेल तर फक्त निऱ्यामधल्या JD CAFE लाच भेट द्यायची आणि खायची मस्त अस्सल लज्जतदार टेस्टी मांडकी मिसळ. एकदा टेस्ट करून बघा.
तर माझ्यासोबत आहे JD CAFEचे अ, किरण सर आणि JD CAFE Nira हे कशा पद्धतीने हा प्रवास झाला चालू हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. अ, काय आता तुम्ही JD CAFE हा जो अ, व्यवसाय करताय, कशी सुरुवात झाली निऱ्यामध्ये?
नेऱ्यामध्ये पहिल्यांदा आम्ही कोल्ड कॉफी कोल्ड कॉफी विकत होतो, म्हणजे सेल करत होतो कॉफीचा.
हं, हं.
ते आम्ही चौकामध्ये दुकान होतं, त्यामध्ये थोडं नॉर्मल चालू केलं होतं.
बरं.
ते चालूच होतं, पाच सहा वर्ष झालं चालू होतं अगोदर. नंतर ना आम्ही जरा विचार केला की बिझनेस वाढवायचा, त्या हिशोबाने आम्ही कोल्ड कॉफी वगैरे पिझ्झा वगैरे ते चालू केलं.
हं. या किती वर्ष झाली JD CAFE आता अ, सा या निऱ्यामध्ये चालू झालेला?
आता दोन वर्ष तर आम्ही टेम्पररी चालू केलं होतं, टेम्पररीमध्ये त्याला रिस्पॉन्स चांगला भेटला.
हां. बरं.
त्यानंतर ना आम्ही मग हे एक वर्ष नऊ महिने झाले असतील नवीन चालू केलं त्याला.
बरं.
तर पिझ्झा वगैरे ते त्यावेळेसच चालू केलं होतं आम्ही.
बरं.
जरा वाटलं की रिस्पॉन्स चांगला भेटतो आहे, त्यामुळे ते चांगलं आहे.
बरं.
आता इंटरव्ह्यू वगैरे केलं, गेटअप जरा चांगलाच केला.
ओके. ही ही थीम कशी सुचली, म्हणजे काय आयडिया काय होती डोक्यात किंवा कशा पद्धतीने?
हां, ते मित्र होता माझा, मित्रांनी पुण्यात असल्यामुळे मी पण पुण्यात होतो.
बरं, मग तुम्ही पुण्यात होता राहायला?
पुण्यातले, हां, पुण्यात होतो राहायला.
बरं. ओके.
आत्ता एक दो लॉकडाऊनच्या वेळेस इथं शिफ्ट झालो.
बरं.
ते टिळक रोडला होतं शॉप शॉप होतं कपड्याचं.
तुमचं कपड्याचं? मग cloth store to direct hotelling कसं काय म्हणजे?
हो, कपड्याचं. हॉटेल लाईन थोडी तर चांगली वाटली मला जरा.
ओके.
ते एक हॉटेल लाईनला रिस्पॉन्स पण चांगला भेटतो आहे, कारण पुण्यात असल्यामुळे हॉटेल लाईन माहिती आहे किती चालते जरा.
बरं. अगदी अगदी अगदी. पुणे म्हणजे अस्सल खवय्यांची नगरी आहे तशी.
हां हां, पुण्यामध्ये भरपूर खवायचं म्हणजे एकदमच चांगलंच चालतं आहे त्यामुळे.
बरं. हो हो. अ, आता तुम्ही मिसळ चालू केली आहे नव्याने, ही कन्सेप्ट कशी सुचली की अ, मिसळ चालू करावी, मांडकी मिसळ ती पण?
हां हां, आता मांडकी मिसळ टेस्ट चांगलीच आहे.
बरं, मग तुम्ही फ्रँचायसी घेतली आहे त्याची?
हां, फ्रँचायसी घेतली आमची.
ओके. किती दिवस झाले त्याला?
हे नऊ महिने झाले, ओपनिंगच्या वेळेसच झाले.
हो. कसा आहे रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स भरपूर चांगला.
बरं.
हो, रिस्पॉन्स चांगला आहे. त्यांची स्पेशल दही मिसळ आहे आणि आपल्या त्या ऑप्शन म्हणून पिझ्झा वगैरे हे पण चांगलं चालतं आहे.
हां. म्हणजे पारंपरिक पदार्थांसोबत तुम्ही आधुनिक पदार्थ पण देताय.
हां, कुटुंबातली सग प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत.
ओके, म्हणजे तुम्ही टार्गेट असं केलंय की कस्टमरचं की छोट्यांपासून ज्येष्ठांपर्यंत, मोठ्यांपर्यंत सर्व जर विथ सर्व टोटल फॅमिली जर आली तर ते फॅमिलीमधले सर्व मेंबर जे आहेत त्यांना सर्वांना अ, त्या ठिकाणी तुमच्या इथून काही असं नाही की त्यांच्या आवडीचं काही नाही आहे तुमच्या.
हां, मोठ्यापर्यंत, सगळ्यांपर्यंत. फॅमिली. हो हो. हां हां, तसंच तसंच ते हिशोब.
बरं बरं. मग पुन्हा जे बिगिनर्स आहेत, म्हणजे आता जर बघितलं तर तरुणाई ही नोकरीच्या मागे पळते, तर व्यवसायाच्या बाबतीतला काय एक सल्ला काय द्याल की जे नवीन व्यावसायिक आहे किंवा जे नोकरीच्या मागे व्यवसाय व्यवसायाच्या सोडून नोकरीच्या मागे जाणारे तरुण आहेत यांना काय सल्ला द्याल?
बरोबर.
नोकरी करणं हे आमचे म्हणजे आम्ही तर कधी केलीच नाही नोकरी, नोकरी करूच नाही म्हणजे.
बर बर बर.
आता पहिल्यापासून बिझनेस आहे, त्यामुळं आम्हाला काही नवीन वाटलं नाही.
हम्म, हम्म.
पण नवीन स्ट्रगल करावं लागतं बिझनेसमध्ये, जरा थोडं हे करावं लागतं.
हां, म्हणजे सुरुवातीला थोडीशी स्ट्रगल आहे.
पण एकदा हां स्ट्रगल आहे बिझनेसमध्ये, पण चांगला बिझनेस, नोकरीपेक्षा बिझनेस चांगलाच आहे कधी.
बर. कामगारापेक्षा मालक होणं कधी सांग.
हां, कामगारापेक्षा मालक होणं बरोबर चांगलं.
बर बर. तर ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
ओके.
आणि अ, या पद्धतीने आपण अ, बघितलं की अ, किरण सर जे आहेत ते एक व्यवसाय केला होता त्यांनी लॉकडाऊनमध्ये. त्या व्यवसायानंतर अ, जरी समजा तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये सक्सेस नाही झाले तरी तुम्ही लगेच डिमोटिवेट न होता तुम्ही एक नवीन परत एक व्यवसाय नवी उभारी घेतलेली त्यांनी. आणि आता JD CAFEच्या माध्यमातून निऱ्यामध्ये त्यांनी एक खूप छान छान असा हा अ, हॉटेलिंगचा व्यवसाय चालू केलेला आहे. गेले तीन वर्ष झाले अगदी यशस्वीरित्या अ, ते हा व्यवसाय करतात. आणि जर आता बघितलं तुम्ही तर हा कॅम्पस, ह्या ठिकाणच्या ह्या ज्या सोयीसुविधा आहेत आणि येथील खाद्यपदार्थांची जर टेस्ट बघितली आणि त्यांना मिळणारा कस्टमरचा जो रिस्पॉन्स आहे, ग्राहकांचा जो प्रतिसाद आहे तो देखील अप्रतिम आहे. धन्यवाद सर. तर मित्रांनो, Travel with NILच्या माध्यमातून आज आपण पुरंदर तालुक्यातील नीरा येथील JD CAFE या हॉटेलला भेट दिली, या कॅफेला भेट दिली आणि या कॅफेचं वैशिष्ट्य काय आहेत, येथील खास डिशेस काय आहेत हे जाणून घेतल्या. आणि पती पत्नीने एकत्रित सुरू केलेला हा जो JD CAFE हा व्यवसाय आहे हा कशा पद्धतीने नावारूपाला येतोय आणि अ, यामध्ये जे आपण जर बघितलं तर जे किरण सर आहेत आणि सुमन मॅडम या दोघांनी मिळून JD CAFE हा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर एका क कंपनीमध्ये अ, नोकरीला असल्यानंतर नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय थाटत त्या मालक बनलेल्या आहेत. पण मालक बनत त्यांनी पतीला देखील साथ दिलेली आहे आणि पती जे आहेत किरण सर यांनी सुद्धा काळानुरूप व्यवसायामध्ये बदल करत अगोदर क्लॉथ सेंटर आणि आता डायरेक्ट कॅफे असा हा बदल करत नव्याने उभारी घेतलेली आहे. तर या JD CAFEला तुम्ही नक्की भेट द्या. ॲड्रेस सुरुवातीला सांगितलेलाच आहे, पण पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतोय. जर तुम्ही अ, पुणे भागातून येत असाल तर पुण्यातून निऱ्यामध्ये आल्यानंतर निऱ्या निरा बारामती रोड आहे, त्या ठिकाणी जे डी मॉल या ठिकाणी जे डी मॉलच्या तिथं मेडप्लस म्हणून एक अ, शॉप आहे, मेडिकल शॉप, आणि त्याच्या अगदी खालच्या बाजूला हे आहे JD CAFE. तर नक्की भेट द्या आणि या ठिकाणच्या ज्या डिशेस आहेत त्या खाल्ल्यानंतर तुम्हाला टेस्ट कशी वाटली हे मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Travel with NIL या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया आणखी एका ब्लॉगच्या माध्यमातून. तुर्तास धन्यवाद.